लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्रीराम गणेश व नवरात्र उत्सव मंडळ रजिस्टर रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने 25वा रौप्य महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या निमित्ताने आयोजित आगमन सोहळा पारंपरिक वाद्यांच्या गजरात व पर्यावरणपूरक पद्धतीने संपन्न झाला. या सोहळ्यास माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अविनाश बणगे, तालुका प्रमुख अजित सुतार, जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर, उद्योगपती योगेश जाधव, डॉक्टर नीता माने, पुष्पांजली दैव, विजय माळी, विक्रम पाटील, विनोद पाटील, सुशांत पोवार देव, युवासेना हुपरी शहर प्रमुख अजित उगळे, सदाशिव शेळके, संतोष शिंगे तसेच मंडळाचे प्रमुख व शिवसेना रेंदाळ शहर प्रमुख शरद पाटील, संदीप पुजारी, योगेश पुजारी, विकास पुजारी, राजू बुचडे, तानाजी कोरे, विजय चिमगावकर, सीए योगेश नेजे, सागर पुजारी, सुनील माळी आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीराम मंडळाने यंदा 25व्या वर्षानिमित्त 10 दिवस विविध पारंपरिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले. रेंदाळ गावात एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचा मंडळाचा प्रयत्न असून गावातून या उपक्रमाचे भरभरून कौतुक होत आहे.